संगमेश्वरच्या वाणिज्य प्रश्नमंजूषेत जान्हवी आणि आयेशा प्रथम. संगमेश्वर कॉलेज कनिष्ठ विभाग वाणिज्य शाखेच्या वतीनं आयोजित केलेल्या बिझनेस क्वीज दोन हजार तेवीसमध्ये संगमेश्वरच्या जान्हवी रोणे, आयेशा इनामदार यांच्या संघानं प्रथम क्रमांक पटकावला. द्वितीय क्रमांक गणेश आंदोडगी, सुजय बोरना, हिराचंद नेमचंद कॉलेज ऑफ कॉमर्सच्या संघानं पटकावला. उत्तेजनार्थ क्रमांक आर्यन जाजू, श्रावण खडलोया, हिराचंद नेमचंद कॉलेज ऑफ कॉमर्स. द्वितीय उत्तेजनार्थ सचिन सणके, बाळू गुत्तीकोंडा, कुचन हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज, सोलापूर. उत्तेजनार्थ तृतीय क्रमांक आदित्य पोटाबत्ती, वैष्णवी सगरशेट्टी, Dayanand college, सोलापूर यांनी मिळवला.
Each correct answer carries five marks. प्रत्येक बरोबर उत्तर फाईव्ह मार्क्स कॅरी करेल.
प्रमुख पाहुणे C A Saurabh Kothari, Sangameshwar education society व्यवस्थापन समिती सदस्य आणि श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन पुष्पराज काडादी यांच्या हस्ते या विजेत्यांचा रोख रक्कम, स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला.
No negative marking. त्याला पण negative marking नाहीये. नो ट्रान्सफरेबल डाऊट. क्वेश्चन रिपीट नाही होणार. प्रत्येक ग्रुपला वेगळे वेगळे क्वेश्चन्स भेटतील. Time limit for thirty second. म्हणजे टाइम तुम्हाला तीस सेकंड दिलं जाईल. लाईक बघायचं पण आणि लिहायचं पण आहे तुम्हाला तीस सेकंड मध्ये. ओके, कळालं सगळ्यांना? काही डाऊट आहे? हा.
ए ग्रुप आणि ए ग्रुपमध्ये क्वेश्चन्स लिहून परत बी ग्रुपमध्ये आन्सर लिहायचे का?
ओ ओके ओके ओके. तुम्हाला इथं वन टू थ्री फोर लिहिलंय.
त्याच्यापुढे फक्त आन्सर्स म्हणजे नंबर्स ए बी सी असं लिहायचं.
हा, इथं वन, हा, फक्त एबीसी लिहायचं तुम्हाला, पूर्ण लिहित नका बसू.
एबीसी लिहून डायरेक्ट आन्सर लिहायचं.
वन लिहा, त्याच्या पुढं ए, टू बी असं. कळालं ना? ओके, कळालं सगळ्यांना? सॉरी. ओके, सगळं असेल, लोगो असेल, स्लोगन असेल, कंपनीचं नाव असेल, को फाउंडर असेल, सीईओ असेल, तुम्हाला मॅच करायचं त्यांचं रिलेटेड. अजून काही क्वेश्चन? हा, नाही, ऑप्शन्स द्यायचे ए बी सी डी असं आहे ना. कळालं? कळालं सगळ्यांना? तुम्ही काय, तुम्हाला हिंट सांगा, पहिला तुम्ही आहे. हा, रेडी? ओके, तुमचं लकी नंबर चूज करा. Nine nine. Time starts now.
Audience.
एकदा रिचेक करा करेक्ट लिहिलं का.
Last ten seconds.
एकूण एकशे साठपेक्षा अधिक संघांनी या प्रश्नमंजुषा स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. प्रथम लेखी परीक्षा, त्यानंतर निकाल, निकालानंतर वीस संघांची निवड दोन विभागात करण्यात आली.
Time up.
त्यातून अंतिम संघात या विद्यार्थ्यांची निवड झाली. वाणिज्य शाखेशी निगडीत अशा C A, C M A, C S या क्षेत्रातील प्रश्नासह सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न विचारले गेले.
फर्स्टचं C, सेकंडचं ए, थर्डचं बी, फोर्थचं डी.
या स्पर्धेचं परीक्षण डॉक्टर गणेश मोडेगावकर, शिवराज देसाई आणि श्रीमती एस आर नाईक यांनी केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संगणक आणि व्यवस्थापन विभागातील ऋतुजा गवळी, गौरी भातुले, मैथिली रंगरेज, शोभा गाडे, राघव कटकधोंड या विद्यार्थ्यांनी केलं.
Yes, number seven.
Hobbies आलेच मुलांनो. सरांचे हॉबीज ही किती सुंदर आहेत पहा. Fundamentals and technical analysis of companies, reading self help books, playing badminton.
I request our Vice Principal Kunte sir to present the bouquet to Honorable Pushkaraj Karade sir. I request our convener Hanamgaon sir to felicitate Kunte sir and Sakhare sir, our supervisor.
या प्रसंगी उपप्राचार्य प्रसाद कुंडे, पर्यवेक्षक मलिनाथ साखरे, वाणिज्य विभाग प्रमुख बसय्या हणमगाव आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना सी ए सौरभ कोठारी यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. ते म्हणाले,
ठीक आहे. तुमचे काय म्हणजे एम्स आहेत पुढं फ्युचरमध्ये व्हायचं? सी ए. अरे वा, त्यासाठी काय करावं लागणार? सांगायचं झालं तर सी ए हा फील्ड खूपच कष्ट कष्ट करण्यासारखं आहे. जर तुम्ही तुमचे दिवसाचे सिक्स्टीन आवर्स त्यात देत असाल तर तुम्ही त्यात आउटपुट काढू शकतो. सांगायचं झालं म्हणजे दोन तृतीयांश दिवसाचं तुम्हाला ते स्वतःच्या करिअरसाठी द्यावं लागणार आणि एक तृतीयांश तुमचे सर्व हॉबीज आणि तुमच्या लाईफसाठी. सी ए फील्ड हा फाय इयर्सचा कोर्स आहे. यात आपण जर आपलं आउटपुट दिलं तर आपलं आयुष्य पूर्ण सुधारून जाईल. हे झालं करिअर बाबतीत. आजचं जे क्विज होतं एंटरप्रिनरशिप बद्दल, याच्याबद्दल याच्याबद्दल बोलत आहे. जर एंटरप्रिनरशिपमध्ये आपल्याला काय तर मोठं करायचं असेल तर पहिला आपल्याला ते स्किल्स घ्यावं लागणार. असं म्हणतात की बोलणाऱ्याचे हलगे हुलगेही विकले जातात आणि न बोलणाऱ्याचे गहू विकले जात नाही. असं का बोललं जातं? आपल्यामध्ये ते स्किल्स पाहिजे जे आपण बोलता यायला पाहिजे. काही आपण विकू शकतो, बस तो प्रोडक्ट आपल्याला विकता यायला पाहिजे. आज असल्या प्रोडक्टचं आपण शोध करायला पाहिजे ज्याची समाजाला गरज आहे. न न असले प्रोडक्ट जर मार्केटमध्ये आपण आणले त्याच्यानं समाज पण चांगलं होईल आणि आपल्याला पण प्रॉफिट भेटेल, तर आपला बिझनेस खूप मोठा होईल. मी मोठे मोठे नाव घेणार नाही. श्री रतनजी टाटा, धीरूभाई अंबानी यांनी खूप मोठं काम केलं आहे. आपण आज अकरावी बारावीचे स्टुडंट आहात. एवढं मोठं तुमच्यावर मी बोजा टाकणार नाही की एवढं मोठं व्हावं. स्टार्टिंगला एक मनात धैर्य धरा केलं पाहिजे की आपल्याला व्यवसायामध्ये काय करायचं आहे नेमकं आणि व्यवसाय करायचा कशासाठी आहे. तर इंग्लिशमध्ये एक टर्म आहे फायनान्शियल इंडिपेंडन्स. जेव्हा आपण आपल्या स्वतःच्या पायावर उभा राहतो त्याचं एक जे फिलिंग आहे ते वेगळंच आहे. आता आपल्याला आपले म्हणजे आई वडील ते आपल्याला सर्व सपोर्ट करतायत. आपण भारी भारी मोबाईल घेतो, त्याचा यूज करतो, ते तर आहेच. बट जेव्हा आपण आपली फर्स्ट सॅलरी किंवा फर्स्ट इन्कम अर्न कराल त्याची जे फिलिंग आहे ती खूपच वेगळी आहे. तर मला असं बोलावं वाटतं की तुम्ही सर्व आपले स्किल्स डेव्हलप करायचे, न्यूजपेपर दररोज वाचायचा आणि जे बाहेर जगात चालतंय त्याचं आपण नॉलेज घेत राहावं. आज बिझनेस करण्यासाठी टेक्नॉलॉजी खूप गर-, गरजेची आहे. जर आपण ॲज अ जनरेशन गॅप, मी तुमच्यापासून एक जनरेशन कमी आहे, तर माझी मागची पिढी माझ्यापेक्षा थोडी स्लो होती, मी त्यांच्यापेक्षा थोडंसं फास्ट आहे आणि तुम्ही सर्व लोक माझ्यापेक्षाही फास्ट आहात. आज चॅट जी टी पी अजून हे भरपूर ए I tool झाले आहेत जे आपल्याला विदिन अ क्लिक, जर मला ही लेक्चर पण द्यायचं आहे, मी टाकलो मला लेक्चर द्यायचं आहे तर ते पूर्ण लेक्चर रेडी करून देतो मला. तर आपण आपलं डेली कामकाजात टेक्नॉलॉजी कसं आपल्याला इंटिग्रेट करता येईल त्याचं आपण भान ठेवलं पाहिजे. आणि आता हे जे एज आहे तुमचं हे खूप क्रिटिकल आहे, त्याला म्हणतात मोल्डिंग एज. तर यात गुड हॅबिट्स पण लागतात, बॅड हॅबिट्स पण लागतात. यातनं आपल्याला काय घ्यायचं आहे आणि कुठं उभं राहायचं आहे हे आपल्यावर आहे. हार्डवर्क करत राहा, कारण का जे म्हणतात की सातत्य आणि परिश्रम ह्याला जगापाठी दुसरं कुठलं पर्याय नाही. मी सर्वांना हेच सांगतो, हार्डवर्क करा. जे काय तुम्हाला हेल्प लागेल तुमच्याकडे ऑलरेडी आहे, टेक्नॉलॉजी आहे. आमच्या टायमाला एवढे बुक्स नव्हते, टेक्नॉलॉजी नव्हती, तर आम्हाला ते बुक्स पेज टर्न करून कुठलं चॅप्टर कुठं आहे ते शोधावं लागत होतं. आज तुम्हाला पीडीएफ मध्ये फक्त पेज नंबर टाकला तो पेज नंबर डायरेक्ट चॅप्टर बाहेर येतो.
तर तेवढं त्याचा कसं यूज करता येईल आपल्याला आयुष्यात. असं नाही की ट्वेंटी फोर आवर्स तुम्ही अभ्यास करा, काय तर फोकस राहा. तुमचे हॉबीज आहेत, क्रिकेट आहे, सिंगिंग आहे, म्युझिक आहे, ते पण तुम्ही जे हॉबीज आहेत ते पण बाळगा आणि त्यासोबतच आपल्याला करिअरमध्ये काय करता येईल याचं लक्ष ठेवा. ही जी एज आहे खूप क्रिटिकल आहे. अजून आजचं जे क्विज कॉम्पिटिशन आहे ते तुम्हाला एक मोल्डिंगसाठी आहे की जे तुम्ही आन्सर देतात, जे तुम्ही वाचतात की हे बिझनेसमॅननी हे कंपनी उभारली, हा बिझनेसमॅन हा प्रोडक्ट लॉन्च केला, हा प्रोडक्ट मार्केटमध्ये किती चालतोय, हे तुमच्या नॉलेजसाठी आहे की तुम्हाला पण आयडिया यायला पाहिजे की आपण असलं काय प्रोडक्ट काढू शकतो किंवा काय इनोव्हेशन करू शकतो ज्याच्यानं आपल्याला काय प्रोडक्ट प्रॉफिट करता येईल आणि समाजात मोठं नाव करता येईल. एंटरप्रिनरशिप स्वतःसाठी कमवत नाही, तो समाजासाठी कमवतो, एम्प्लॉयमेंट जनरेट करतो, जे प्रॉफिट तो कमवतो तो समाजमध्ये डोनेट करतो. आज काडादी सर आपल्या सोबत आहे, हे ह्याच्यात खूप मोठं एक्झाम्पल आहे. तर मी सर्वांना बेस्ट ऑफ लक सांगतो आणि बस best of luck for the future. आणि काही डाऊट असेल, काही असेल तर माझे दरवाजे उघडे आहेत, कधी तुम्ही प्रश्न विचारू शकता. बिझनेसबद्दल काय क्वेश्चन्स आहेत? हरकत नाही. मी माझा स्पीच व्यवस्थापनाला मला इथं बोलवल्याबद्दल धन्यवाद मानतो आणि समाप्त करतो.
I request the teacher in charge from the center to come forward and I request the dignitaries to felicitate the students.
जाजू हात में पकड.
Hirachand Nemchand College of Commerce, Ganesh Andodgi and Sujay Borana. बक्षीस वितरण होईपर्यंत जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. जोरदार टाळ्या. Business Quiz two K twenty-three and the trophy, the award, certificate and prize goes to Sangameshwar College, Solapur. Janhavi Rone, Ayesha Inamdar या दोघींसाठी एकदा जोरदार टाळ्या. Commerce Department स्वामी सरांना मी विनंती करतो की शिक्षक इन्चार्ज म्हणून प्राध्यापक स्वरूपात तुम्ही पण त्यांच्यासोबत काम करू. ओके, सॉरी टू इंटरप्ट you, परंतु या आजच्या स्पर्धेचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे, जे आम्हाला स्पर्धेमध्ये आम्ही सहभागी विद्यार्थ्यांना पाहत होतो, त्या टीमला पाहत होतो, तेव्हा आम्हाला ते जाणवलं आणि त्यांच्यासाठी एकदा जोरती आणि गुणवत्तेवरती त्यांनी हा क्रमांक मिळवलेला आहे. त्यांच्या शिक्षकांचं त्यांच्या शिक्षकांचं, प्राचार्यांचं, उपप्राचार्यांचं, संस्थेचं, संपूर्ण संगमेश्वर परिवारातर्फे परत एकदा अभिनंदन करतो. सचिन, आम्हाला तुमचं आयुष्य. धन्यवाद.
आपल्या मनोगतात पुष्पराज काडादी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.
मला असं वाटते, सर आणि मगाशी म्हटले साखरे सर की अं, सर सर स्टाफनी प्रोत्साहन केलं की क्लास तुम्ही सहभाग घ्यावा म्हणून साठी, तर तुमचा फायदा आहे. म्हणजे कसं फायदा आहे ते पण सांगतो. पुढे जाऊन तुम्हाला प्लेसमेंटमध्ये किंवा बिझनेसमध्ये याचा खूप चांगला एक्सपिरियन्स म्हणून तुम्हाला तिथं प्रोत्साहन मिळतो, तिथं पुढे जाऊ शकाल तुम्ही. म्हणून तुम्ही स्वतःहून, मी- माझी विनंती आहे की तुम्ही पुढच्या वर्षीपासून असू द्या की ह्या वर्षी असू द्या, स्वतःहून भाग घेतला पाहिजे असले.
स्पर्धा यशस्वीतेसाठी अनिता अलकुंडे, तानाजी घाडगे, बाबासाहेब सगर, संतोष पवार, गौरव जुदगार, रुपाली पाटील, रवींद्र बिराजदार, साहेबांना निंबर्गी, राज मळेवाडी, पी पी अवधाने, निनाद सपकाळ, निखिल काळे आदींनी परिश्रम घेतले. तेजश्री तळे यांनी या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं.